मित्र हो, जर तुम्हाला आयुष्यभर निरोगी राहायचं असेल, तुमची प्रतिकार शक्ती वाढवून तुम्हाला वेगवेगळ्या आजारांपासून तुमचा बचाव करायचा असेल, तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, बीपी, शुगर, दमा, टीबी, कावीळ, मूळव्याध, पचनशक्तीचे आजार, कॅन्सर सारखा जीवघेणा आजार, पॅरालिसिस सारखा आजार आहे, किडनी आहे, लिव्हरचे आजार आहेत, मानसिक आजार आहेत, या सगळ्या आजारांच्या पासून तुम्हाला दूर राहायचं असेल आणि ऑलरेडी जर तुम्हाला याच्यापैकी कुठला आजार असेल तो कायमस्वरूपी बरा करायचा असेल, त्याच्यावरती नियंत्रण ठेवायचं असेल नैसर्गिकरित्या, तर मी सांगतोय ते 6 पदार्थ तुमच्या आयुष्यातून, तुमच्या आहारातून आजच बंद करा, पूर्णपणे वर्ज्य करा. कारण मी आता जी माहिती तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये पूर्णपणे सायंटिफिक बेस आहे, शास्त्रीय कारणं आहेत, ती देखील तुम्हाला मी समजून सांगणार आहे. मग ह्या 6 पदार्थाच्या ऐवजी आपण काय खाल्लं पाहिजे हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे, त्याला देखील तुम्हाला मी चांगला नैसर्गिक पर्याय सुचवणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. जर तुम्ही हा व्हिडिओ पुढे पुढे पळवत ऐकला, मध्ये मध्ये काही स्किप केलं तर तुमचा गैरसमज होईल, या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसेल. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि सुरुवातीचा पदार्थ आहे तो म्हणजे पांढरं विष, ज्याला आपण साखर म्हणतो, कृत्रिम साखर. जे जे पदार्थ तुम्ही कृत्रिम साखर घालून, पांढरी साखर घालून तुम्ही तयार करता ते सगळे तुमच्या आरोग्यासाठी अतिशय धोकादायक आहे. मग बरेच जण विचारतात, डॉक्टर गुळ खाल्ला तर चालतो का? नाही, गुळामध्ये सुद्धा तितकाच गोडवा आहे, तो देखील जास्त प्रमाणामध्ये जेव्हा तुम्ही घेता तेव्हा त्याच्यामुळे देखील शुगर वाढते, त्याच्यामुळे देखील शरीरामध्ये चरबी तयार होण्याची शक्यता जास्त वाढते. आपल्या दररोजच्या आहारामध्ये वेगवेगळ्या पदार्थांच्या मध्ये, वेगवेगळ्या रेसिपीमध्ये आपण साखर वापरतो. चहा करताना साखर, दुधामध्ये साखर टाकून ज्यूस कुठली करायची असली तर त्याच्यामध्ये साखर, वेगवेगळ्या प्रकारचे जे मिठाई आहे, जे गोड पदार्थ आहेत, पण सणावाराला केलेले जे गोड पदार्थ असतात ते देखील आपल्यासाठी अतिशय घातक असतात. मिठाईचे वेगवेगळे पदार्थ असतील, स्वीट्स असतील बेकरीमधले, हे सगळे पदार्थ आपल्या आरोग्यासाठी अतिशय धोकादायक आहेत, घातक आहेत. आता तुम्ही म्हणाल मग डॉक्टर आम्ही गोड खायचं काय? तर जे जे नैसर्गिक आहे ते तुम्ही गोड खाऊ शकता. मग त्याच्यामध्ये पेंडखुजूर आहे, अंजीर आहे, वेगवेगळी फळं आहेत गोड चवीची, त्यातल्या त्यात आंबट गोड चवीची जी फळं आहेत ती आपल्या आरोग्यासाठी अत्यंत चांगली असतात, कारण त्याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढते आणि आपल्याला शुगरचा, बीपीचा, चरबीचा धोका कमी होऊन आपलं एकूण आरोग्य देखील चांगलं मजबूत आणि ठणठणीत राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे कुठल्याही प्रकारची रिफाईंड शुगर, रिफाईंड साखर आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू नका. बरं, दुसरा पदार्थ आहे जो आपल्या भारतीय लोकांच्या मध्ये टाळणं अशक्य आहे, परंतु मात्र माझी विनंती असेल तुम्हाला की हे पदार्थ जर तुम्हाला टाळणं शक्य नसेल पूर्णपणे तर त्याचं प्रमाण देखील आवर्जून कमी करा. कुठले पदार्थ आहेत ते म्हणजे गव्हापासून बनवलेले पदार्थ, चपाती असेल किंवा अजून काही असेल, आणि सगळ्यात महत्वाचं भात.
आता बरेच जण म्हणतात की भात आम्ही थोडा तरी खाल्ला तरी चालेल का किंवा चपाती खाल्ली तरी चालेल का? तर मित्र हो, हे पदार्थ का बंद करावे किंवा याचं प्रमाण कमी का करावं आहारामधून? या पदार्थांच्या मध्ये भरपूर प्रमाणामध्ये ग्लुटेन नावाचा पदार्थ असतो. यासोबतच या दोन्ही पदार्थांच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट असतं, ज्याच्यामुळे त्याची ग्लायसेमिक इंडेक्स खूप वाढते आणि चा परिणाम म्हणून आपल्याला साखर किंवा डायबिटीस होण्याची शक्यता जास्त वाढते. डायबिटीस जर असेल तर तो देखील जास्त प्रमाणामध्ये वाढण्याची आणि त्याचे गंभीर दुष्परिणाम आपल्या शरीरावर होण्याची शक्यता जास्त असते, कारण हे पदार्थ पॉलिश केलेले असतात. याच्या वरची जी साल असते, ती कोंडा असतो, तो काढून टाकलेला असतो. त्यामुळे हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या पचनशक्तीसाठी अतिशय धोकादायक असतात, जे खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये तात्काळ शुगर रिलीज होते आणि आपल्या रक्तातील साखरेची पातळी अचानकपणे वाढते. बरेच लोक त्यांच्या दररोजच्या आहारामध्ये चपाती आणि भाताचा समावेश करतात, भरपूर प्रमाणामध्ये करतात इतर पदार्थांच्या तुलनेनं, तर ते अत्यंत चुकीचं आहे. जर तुम्हाला खायचीच असेल चपाती, तर ती चपाती करत असताना त्याचं पीठ चाळून घेऊ नका, ती कोंड्यासहित करा. ती चपाती करत असताना त्याच्यामध्ये मीठ टाकू नका, त्याच्यामध्ये तेल टाकू नका, ती भाजताना तेल टाकू नका आणि कमी प्रमाणामध्ये चपातीचं सेवन करा. त्यातल्या त्यात रात्रीच्या जेवणामध्ये चपातीचं सेवन अजिबात करू नका. आणि जर भात खायचा असेल तर शक्यतो पॉलिश न केलेला तुम्ही ब्राऊन राईस खाऊ शकता, ज्याच्यावरती कोंडा आहे, जो न सडलेला तांदूळ आहे तो तुम्ही घेऊ शकता तुमच्या आहारामध्ये. आणि त्यातल्या त्यात जर तुमच्याकडे अशा प्रकारचा पॉलिश केलेला तांदूळ नसेलच, तर अशा वेळी मात्र तुम्ही तो भात करत असताना त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या टाका आणि त्या जेणेकरून त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट सोबत फायबर जास्त, तंतुमय पदार्थ जास्त मिसळले जातील आणि तुमच्या आतड्यामध्ये तो भात गेल्यानंतर त्याच्यामध्ये असणाऱ्या पालेभाज्यामुळे किंवा फळभाज्यामुळे तुमच्या रक्तामध्ये त्याच्यातलं कार्बोहायड्रेट, त्याच्यातली साखर लागलीच तात्काळ उतरणार नाही आणि तुम्हाला ह्या भाताचा धोका होणार नाही. यासोबतच हा व्हेज पुलाव करत असताना तुम्ही त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण देखील कमी टाकलं पाहिजे. याशिवाय तुमच्या आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींचा दररोज समावेश करा, कारण या डाळींच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. जेव्हा तुमच्या आहारामध्ये प्रोटीन, फॅट आणि कार्बोहायड्रेट याचा समतोल राखला जातो, तेव्हा तुम्ही आजारी पडण्याची शक्यता फार कमी होते. 100% तुम्ही निरोगी राहू शकता. तसेच तुमच्या दररोजच्या आहारामध्ये मिलेट्सचा वापर आवर्जून करा. मिलेट्समध्ये जास्त करून आपल्याकडे काय मिळतं, तर ज्वारी असेल किंवा बाजरी असेल, याचा देखील तुम्ही गव्हाच्या आणि भाताच्या तुलनेनं जास्त समावेश करा. ही बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी करत असताना सुद्धा त्याचा कोंडा तसाच राहू द्या, तो चाळून घेऊ नका. तिसरा जीवघेणा घातक पदार्थ आहे तो म्हणजे बिस्किट. हल्ली आपल्याकडे बरेच लोक बिस्किट खातात सर्रासपणे, चहा बिस्किट, दूध बिस्किट, काय भूक लागली मध्ये मध्ये स्नॅक्स म्हणून त्या ठिकाणी बिस्किटचाच वापर करतात. हल्ली बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची बिस्किटं उपलब्ध आहेत. मग शुगरसाठी देखील बिस्किट उपलब्ध झालेली आहेत. कुठलंही बिस्किट असू द्या, त्याच्यामध्ये मैदा आहेच आहे. कुठलेही बिस्किट असू द्या, त्याच्यामध्ये प्रक्रिया केलेलीच आहे. त्याच्यामध्ये added salt, added sugar, added preservative, added colour, added flavour आहेच आहेत. ते अतिशय धोकादायक आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, मला आश्चर्य वाटतं, बऱ्याचदा आपण जेव्हा पेशंटला भेटायला जातो, त्या पेशंटला सुद्धा आपण बिस्किटच खायला घेऊन जातो, बिस्किट पुडे घेऊन जातात लोक. ते अतिशय घातक आहे.
यासोबतच बेकरीचे पदार्थ देखील आपल्या आरोग्यासाठी अत्यंत घातक आहेत. त्यातल्या त्यात ब्रेडचं प्रमाण बरेच जण खातात. काही उठल्यानंतर ब्रेकफास्टमध्ये ब्रेड चहा खातात किंवा ब्रेड अजून काय काय वेगवेगळे त्याचे प्रकार करून खातात किंवा बेकरीचे इतर पदार्थ असतील, वेगवेगळ्या कुकीज असतील, वेगवेगळ्या प्रकारची बिस्किटं असतील, हे सगळे पदार्थ बेकरीमध्ये प्रक्रिया केलेले असतात, हे रिफाईन केलेले असतात. याच्यामधलं जे नैसर्गिक तत्व असतं ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेलं असतं आणि त्याच्यामध्ये कृत्रिम तत्व ऍड केलं जातं आणि जे आपल्या शरीरासाठी अतिशय धोकादायक आहे. आपल्याला खायला तर गोड वाटतं, खायला तर चवीला चांगलं वाटतं, ते परत परत हवंसं वाटतं, परंतु हे अतिशय घातक आहे. हे सगळे पदार्थ खात असताना तुमच्या मेंदूला, तुमच्या बुद्धीला विचारा, हे आपण खातोय ते खरंच चांगलं आहे का, नैसर्गिक आहे का? तर अजिबात नाही. हे अक्षरशः शरीरासाठी विष आहे, विष. जे खाताना तुम्हाला चांगलं वाटतं, परंतु हळूहळू तुमच्या शरीराला ते पोखरून टाकतं, ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये शुगर वाढते, तुमचं मेटाबॉलिझम बिघडतं, तुमचं कार्बोहायड्रेट शरीरामध्ये जास्त जातं आणि एक वेळ तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स तयार होतो आणि तुम्हाला डायबिटीस होतो. आणि खायचाच असेल तर तुम्ही ब्राऊन ब्रेड खा, ज्याला आपण होल ग्रेन ब्रेड असं देखील म्हणतो. आणि अशा प्रकारचा ब्रेड देखील बाजारामध्ये मिळणं हल्ली अशक्य झालंय. त्यामुळे शक्यतो ब्रेडला, बेकरीच्या कुठल्याही पदार्थांना नाही म्हणा. चौथा जीवघेणा घातक पदार्थ आहे तो म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स किंवा कोल्ड ड्रिंक्स. वेगवेगळ्या बाजारामध्ये मिळणारे ज्युसेस, वेगवेगळ्या प्रकारच्या बॉटलमध्ये मिळणारे ज्युसेस आहेत. हल्ली बरेच लोक पिताना, अगदी विद्यार्थी, तरुण वयातले लोक सुद्धा तसले लाल रंगाचे जे ज्यूस पितात बॉटलमध्ये असणारे, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅफेन असतं आणि ते कॅफेन आपल्या शरीराला, मेंदूला सवय लावणारं असतं. बरेच लोक अशा प्रकारचे दिवसातून 4-4, 5-5 त्या लाल रंगाच्या बॉटलमधले ड्रिंक पितात आणि त्यांना त्याचं व्यसन लागतं. ते नाही मिळालं की त्यांना डोकं दुखायला लागतं, चिडचिड व्हायला लागतं. त्याचं कारण असं आहे की अशा प्रकारचे ड्रिंक पिल्यानंतर त्यांच्या मेंदूला एक ऊर्जा मिळते, शरीरामध्ये ऊर्जा संचारते. जसं की त्याचा असर संपेल त्यांना परत ते हवं हवंसं वाटतं. परंतु अशा प्रकारच्या कोल्ड ड्रिंक्स, सॉफ्ट ड्रिंक्स किंवा कुठलेही जे ॲडेड शुगर, ॲडेड साल्ट किंवा ॲडेड प्रिझर्वेटिव्ह, कृत्रिम रंग, कृत्रिम वास टाकलेली जी पेय आहेत तुम्ही आवर्जून वर्ज्य करा. तुमच्या मुलांना देखील याच्यापासून अलिप्त ठेवा, वंचित ठेवा. बाजारात मिळणारे फ्रूट ज्युसेस सुद्धा किंवा लस्सी देखील तुम्हाला वर्ज्य करायची आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये साय, भरपूर प्रमाणामध्ये दूध, भरपूर प्रमाणामध्ये मीठ, भरपूर प्रमाणामध्ये साखर असते, जी अत्यंत जीवघेणी आहे. याच्याऐवजी तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता, लिंबू पाणी पिऊ शकता किंवा साधं पाणी पिऊ शकता. साध्या पाण्याची किंमत तुम्हाला कळत नाही, कारण ते फुकट मिळतंय म्हणून, परंतु पाण्यासारखं दुसरं कुठलंच टॉनिक या पृथ्वी तलावर उपलब्ध नाही. तुम्ही मीठ साखर पाणी घेऊ शकता किंवा साखर न टाकलेले, मीठ न टाकलेले, प्रक्रिया न केलेले ज्युसेस तुम्ही घेऊ शकता. कोकम सरबत देखील आपल्या शरीरासाठी अत्यंत चांगलं मानलं जातं. फळांचे ज्यूस सुद्धा तुम्ही घरामध्ये करून पिऊ नका, कारण जेव्हा हे ज्यूस आपण करतो त्याच्यामध्ये दूध किंवा साखर टाकण्याची, मीठ टाकण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे शक्यतो फळं बारीक चावून खा आणि त्यातल्या त्यात ही फळं तुम्ही त्या त्या सीझनमध्ये मिळणारी खा. पाचवा पदार्थ आहे चिप्स, कुरकुरे, पॅकेटमध्ये असणारे जे जे पदार्थ आहेत, शेव आहे, चिवडा आहे, अजून काय काय आहे, भडंग आहे, हे सगळे पदार्थ प्रक्रिया केलेले आहेत, ते जास्त दिवस टिकावे म्हणून त्याच्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह ऍड केलेले आहेत, कृत्रिम पदार्थ आहेत जे आपल्याला कॅन्सर सारखा जीव घेणा आजार होण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. हल्ली सर्रास मुलं असतील, तरुण असतील किंवा वयस्क असतील, हे सगळे इन्स्टंट फूड खाण्याची खूप आपल्याला सवय लागलेली आहे. हे इन्स्टंट फूड म्हणजे काय, तर पॅकेट केलेलं आहे, प्रिझर्व केलेलं आहे, खूप दिवसापूर्वी ते तयार केलेलं आहे आणि ते जास्त दिवस टिकावं म्हणून त्याच्यावर प्रक्रिया केलेली आहे, जी प्रक्रिया त्याला रिफाईन करते आणि ते रिफाईन करणं हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. कारण या चिप्स कुरकुऱ्यामध्ये ऍडेड फॅट आहे, ऑइल्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ऍडेड शुगर आहे, हे अत्यंत धोकादायक आहे. याऐवजी तुम्ही काय खाऊ शकता, तर तुम्ही सालीसहित भाजलेले फुटाणे खाऊ शकता, मखाना खाऊ शकता, ज्वारीच्या लाह्या खाऊ शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या उसळी तुम्ही खाऊ शकता, कडधान्याच्या मोड आलेली कडधान्य तुम्ही खाऊ शकता, मक्याचे दाणे, स्वीटकॉर्न, पॉपकॉर्न तुम्ही खाऊ शकता. परंतु हे सगळे पॅकेटमधले जे चिप्स कुरकुरे आहेत तुम्ही आजपासूनच बंद करा, वर्ज्य करा. तुमची लहान मुलं जर खात असतील तर त्यांना देखील ते बंद करायला सांगा. आणि सहावा डेंजर पदार्थ आहे, घातक पदार्थ आहे, जो तुम्हाला आयुष्यातून वर्ज्य करायचा आहे, कायमस्वरूपी बंद करायचा आहे, तो म्हणजे तंबाखूजन्य पदार्थ आणि दारू. हे सगळे पदार्थ शरीराला आतून अक्षरशः वाळवी लागल्यासारखे पोखरून टाकतात. तुम्हाला खाताना गोड वाटतं, किक बसते, दारू पिल्यानंतर चांगली ऊर्जा मिळते, आत्मविश्वास वाढतो, कॉन्फिडन्स वाढतो, मस्त वाटतं, रिलॅक्स वाटतं, टेन्शन कमी झाल्यासारखं वाटतं. परंतु हे सगळं टेन्शन कमी होत असताना आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशी ह्या अक्षरशः वैतागून गेलेल्या असतात, त्या आजारी पडतात, त्यांच्यातली ताकद कमी होते, त्यांच्यातली कार्यक्षमता कमी होते आणि एक दिवस तुमचं लिव्हर फेल होतं, पचनशक्ती खराब होते, किडन्या खराब व्हायला लागतात, बीपी होतो, शुगर होतो, मानसिक आजार तुम्हाला हळूहळू व्हायला लागतात, हृदयविकाराचा धोका होतो, हृदय रक्तवाहिन्यांचे आजार तुम्हाला होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं हे तंबाखूजन्य पदार्थांचा सारखं, दारूसारखं विष तुमच्या पोटामध्ये अजिबात टाकू नका आणि तुमचं आयुष्यमान खराब करू नका. तुम्ही स्वतःच्या हाताने तुमच्या मागे वेगवेगळे आजार, गंभीर आजार लावून घेऊ नका. तर मित्र हो, आयुष्य एकदाच आहे, ते पुन्हा पुन्हा येणार नाही. त्यामुळे हे 6 घातक पदार्थ आजपासूनच वर्ज्य करा. मी खात्रीशीरपणे सांगू शकतो की तुम्ही मनानं आणि शरीरानं आयुष्यभर ठणठणीत राहाल. आणि जर तुम्हाला कुठला गंभीर आजार असेलच तर ह्या सगळ्या पदार्थांचं वर्ज्य केल्यानंतर तुम्हाला ह्या आजारापासून कायमस्वरूपी मुक्तता मिळेल. तो आजार नियंत्रित राहण्यासाठी नक्कीच नैसर्गिक फायदा होईल. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आजपासून हे पदार्थ वर्ज्य करायला कोण कोण सुरुवात करणार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कळू द्या आपण खातोय ते विष किती घातक आहे, धोकादायक आहे. हे त्यांना कळालं तर ते त्याच्यापासून दूर राहतील, त्यांचं देखील आयुष्यमान वाढेल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक, तुम्ही केलेल्या कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक, प्रेरणादायी, माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण, शास्त्रीय व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.